Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता जे वाजले संध्याकाळचे पाच आणि आज जात आहे मुंबईला.
आणि काय
खूप दुःखाची गोष्ट आहे, म्हणजे म्हणजे एकदम कसं तरी वाटतंय मुंबईला गावावरून जाताना, म्हणजे खूप कसं तरी वाटतं, खूप दुःख वाटतो.
खूप दुःखाची गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे.
आणि आता पॅकिंग वगैरे सगळी केले, कपडे वगैरे भरलेत आणि आता सगळं आता खाली दुकानात आहे. आता डायरेक्ट वरती जाणार आहे. बघू, गाडी पण सगळी घेऊन गेलेत, काकाच घेऊन गेलाय गाडीवरती. आणि आपली साडेनऊची काहीतरी गाडी आहे गौरीशंकर म्हणून, स्लीपरच आहे. बरा झाला स्लीपर आहे, म्हणजे एवढा टेन्शन नाही. एकदा झोपलो की मग बघायला नको, डायरेक्ट मुंबईला जाऊनच उठू.
A few minutes later.
तरी मित्रांनो आता घरी आलोय आणि इथे मेथी काढतात सगळी, दाखवतो. पाहू शकता तुम्ही अशी अशा प्रकारे मेथीची लागवड केलेली आहे आणि इथे मेथी सुद्धा काढत आहे, पाहू शकता.
जाधव तो त्याला झिंगड्या कुठं नेन आणखी आज जायचं ना.
तरी मित्रांनो आता रेडी वगैरे झालो आणि सगळे कपडे वगैरे बॅगेत भरलेत आणि सगळं पॅकिंग अजून चालू आहे. बाबा आई बाबा सगळे करतात आणि हे बाबासुद्धा आलेत मला सोडायला. काय बाबा कसं वाटतंय?
माझा नातू मुंबईला चालला आहे, मी दुःखी आहे.
अरे मित्रांनो बोजा वेजा सगळे भरलेत, पॅकिंग सगळी झाली आणि आता निघालो. रिक्षासुद्धा आले, पाहू शकता. तरी मित्रांनो आता दापोली झाले, सगळ्यांना बाय बाय करून. आणि बससुद्धा आपली ए सीवाली आहे, स्लीपर तुम्हाला दाखव. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही वाली बस आहे गौरीशंकर, खूप अशी प्रसिद्ध गाडी आहे ही. तरी मित्रांनो आता आलोय बसमध्ये आणि खूप आराम वाटते आणि ए सीसुद्धा चालू झाले. तुम्ही बसचा इंटिरियरसुद्धा पाहू शकता, किती भारी आहे. इथे लाईटसुद्धा दिलेत ऑन ऑफ करायला, ए सी सुद्धा आहे, तिथे सुद्धा आहे, पाहू शकता.
तर मित्रांनो, आता बस हॉटेलला थांबले आणि रात्रीचे वाजतायत एक आणि तुम्ही पाहू शकता.
Three hundred forty-six minutes later.
तरी मित्रांनो, आता घरी पोचले आणि आजचा व्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.